नमस्कार, आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत नकारात्मक ऊर्जेविषयी. काही व्यक्तींच्या घरी गेलो तर घरात असे उदास वाटते, मन अशांत होऊन जाते किंवा काही व्यक्तींच्या संपर्कात जरी आपण आलो तरी त्यांच्याशी बोलण्यातही नकारात्मकता जाणवते, त्यांच्याशी बोलूनही मनाची शांतता भंग पावते. असे का होत असेल? तर त्यांच्या घरात किंवा शरीरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा असते, तिचा प्रभाव आपल्याला जाणवतो. आता आपण जाणून घेऊयात की निगेटिव्ह ऊर्जा म्हणजे नेमके काय. प्रत्येक व्यक्ती आणि वस्तूमधून त्याच्या स्वभावानुसार आणि गुणधर्मानुसार लहरी निघत असतात. फुलातून वेगळ्या लहरी निघतील तर चिखलातून वेगळ्या लहरी निघतील, पण प्रत्येक वस्तू आणि व्यक्तीमधून लहरी निघतच असतात. चांगल्या वस्तूंमधील लहरी चांगल्या असतात तर वाईट वस्तूंमधील लहरी वाईट परिणाम देणाऱ्या असतात. वस्तूंपेक्षा व्यक्तीच्या आतून निघणाऱ्या लहरी या जास्त प्रभावशाली असतात, कारण मनुष्य सजीव आहे, त्याच्यात जास्त चैतन्य आहे, म्हणून लहरीही जास्त प्रभावी निघतात. जेव्हा एकाच ठिकाणी खूप लहरी एकत्रित होतात तेव्हा तेथे एका विशेष ऊर्जेचा साठा निर्माण होतो. संस्कारी आणि चांगल्या स्वभावाच्या व्यक्तींच्या लहरींची ऊर्जा ही सकारात्मक असते. वाईट स्वभावाच्या व्यक्तींच्या लहरींची ऊर्जा ही नकारात्मक असते. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जर जास्त झाला तर आपली प्रगती होत नाही. ही नकारात्मक ऊर्जा प्रत्येक ठिकाणी आपले कार्य दाखवायला सुरुवात करते. जर या नकारात्मक ऊर्जेच्या संपर्कात आपण आलो तर आपण कितीही प्रयत्न केले तरीही त्यात आपण यशस्वी होऊ शकणार नाही. घरात नकारात्मक ऊर्जा आहे हे कसे ओळखावे? रात्री एका वाटीत साखर ठेवून रात्रभर ती वाटी तशीच उघडी ठेवून द्यावी. जर रात्रभर तशीच राहूनही जर सकाळपर्यंत त्या वाटीला मुंगा मुंग्या लागल्या नाहीत तर असे समजावे की आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. या बारीक जीवांना ऊर्जेची खूप जाण असते. आपल्या घरात जर एवढी निगेटिव्ह एनर्जी असेल की मुंग्यांनाही आपल्या घरात राहावेसे वाटत नसेल तर आपले कसे होत असेल? किंवा एक तुळशीचे रोप लावावे, जर ते दोन दिवस चांगले राहून तिसऱ्याच दिवशी कोमेजून गेले तर समजावे की आपल्या संपूर्ण घरात निगेटिव्ह ऊर्जा सामावलेली आहे. तसे तर तुळशीच्या रोपामध्ये निगेटिव्ह ऊर्जा ओढून घेण्याची आणि पॉझिटिव्ह ऊर्जा सोडण्याची सोडण्याचा एक गुणधर्म असतो. पण जर आपल्या घरात प्रमाणापेक्षा जास्त निगेटिव्ह ऊर्जा असेल तर आपण कितीही तुळशीची रोपे लावली तरीही काहीही उपयोग होणार नाही, ती तुळस तेथे राहूच शकणार नाही.
आपण भरपूर पैसे कमावता, घरात पैसे भरपूर येतात, पण त्यातील जास्तीत जास्त पैसे दवाखाना, आजारपण आणि औषध पाण्यावरच खर्च होत असतील तर आपले घर नकारात्मक ऊर्जेने वेढलेले आहे. आपण वेळोवेळी घराची दुरुस्ती करता तरीही भिंतीवर पापडी येणे, भिंतींना भेगा पडणे यामुळे बाहेरील निगेटिव्ह ऊर्जा घरात प्रवेश करते. यापैकी एकही घटना जर आपल्या घरात नेहमी घडत असेल तर समजून जा की आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे. घरात जर नकारात्मक ऊर्जा असेल तर त्यामुळे काय काय घडू शकते हे आता आपण जाणून घेऊयात. आपण बाहेर असलो की आनंदी आणि प्रसन्न असतो, पण घरात प्रवेश केला की लगेचच मन अशांत आणि दुःखी होऊन जाते. कोणी कितीही काहीही सांगितले तरीही घरात आल्यावर लगेचच आपले मन निराश आणि उदास होते. घरातील सदस्यांमध्ये मतभेद निर्माण होतात, यावरून भांडणे आणि वादविवाद होत राहतात. विनाकारण दवाखान्याचा पैसा दवाखान्यात पैसा खर्च होत राहतो. अगदी क्षुल्लक क्षुल्लक बाबींसाठी दवाखान्यात जावे लागते आणि पैसा पाण्यासारखा वाया जात राहतो. आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपले काम पूर्णच होत नाही. कामात अडचणी येत राहतात. काम पूर्ण होत आले की त्यात काहीतरी अडथळा येऊन कामाला ब्रेक लागतो आणि ते काम तेथे चढते. आपण इतरांचे भले करायला जाता पण नेमके त्यातून काहीतरी वाईटच घडते आणि इतरांची बोलणी खावी लागतात. जर हे सर्व आपल्या बाबतीत घडत असेल तर आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा असल्याचे सिद्ध होते. पण या नकारात्मक ऊर्जेला घालविण्यासाठी काय करावे, म्हणजे नकारात्मक ऊर्जा जाऊन त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा येईल? तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला घरात सूर्याचा भरपूर प्रकाश यावा अशी सोय करावी लागेल. सूर्यप्रकाशातून जितकी सकारात्मक ऊर्जा मिळते तितकी सकारात्मक ऊर्जा इतर कोणतीही वस्तू देऊ शकत नाही. ज्या घरांमध्ये चोवीस तासांमध्ये किमान अर्धा तासही सूर्यप्रकाश येत नसेल त्या घरांमध्ये निगेटिव्ह ऊर्जा येणारच आणि त्यात आपण काहीही करू शकत नाही. म्हणून घरात भरपूर सूर्यप्रकाशाची सर्वात आधी व्यवस्था करावी. घरात आणि घराच्या आसपास भरपूर फुलांची झाडे व रोपे लावावीत. विशेषतः पारिजातकाचे झाड घराच्या आवारात जरूर लावावे. याच्या सुगंधामुळे नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. असे होऊ शकते की आपण झाडे लावता आणि ती झाडे वाळून जातात, परंतु तरीही प्रयत्न करणे सोडून न देता झाडे लावतच राहावीत. जेव्हा आपण घरात फरशी पुसता तेव्हा त्या पाण्यात एक मूठभर मीठ टाका आणि त्या मीठ मिश्रित पाण्याने घराची स्वच्छता करावी.
आणि सर्वात चांगला उपाय म्हणजे महिन्यातील प्रत्येक अमावस्येला घराची स्वच्छता करावी. रिकामे आणि भंगार सामान घरातून लगेचच बाहेर काढावे, कारण या वस्तूंमध्ये नकारात्मकता जास्त वाढते. रोज सकाळी घरात मंत्र जप अवश्य करावा. देवाची भजने किंवा गाणी लावून घरातील इतर कामे करावीत, म्हणजे भगवंतांचे नामस्मरण करता करता आपले कामही होईल. यामुळे नकारात्मकतेचा परिणाम कमी जाणवेल. घरात दररोज दिवसातून तीन वेळा शंख वाजवावा. शंखाचा ध्वनी जितक्या लांब जाईल तेवढ्या जागेमधील निगेटिव्ह ऊर्जा नष्ट होते, म्हणून दररोज तीन वेळा शंखनाद जरूर करावा. घरात सकाळी व संध्याकाळी लोबांची अगरबत्ती किंवा धूपबत्ती जरूर लावावी. याच्या सुगंधानेही घरातील नकारात्मकता निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आठवड्यातून एक दिवस एक तांब्याचा तांब्या भरून पाणी घ्यावे. त्या तांब्यासमोर बसून एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचा जप करावा. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि ते पाणी घरातील प्रत्येक खोलीत आणि प्रत्येक कोपऱ्यात शिंपडावे आणि उरलेले पाणी एका झाडाला टाकून द्यावे. हा उपाय प्रत्येक आठवड्यातून एकदा केल्यास आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा लवकरात लवकर नष्ट होण्यास मदत होते. अशी ही नकारात्मक ऊर्जा डोळ्यांना दिसत तर नाही, पण तिचे अस्तित्व जाणवते आणि वेळीच तिच्यावर प्रतिबंध केला तर ठीक, नाहीतर आपले जीवन बर्बाद होण्यापासून कोणीही आपल्याला वाचवू शकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.